आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
वाळवा तालुक्यात पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पीक नुकसान पंचनामा करताना शेतकऱ्यांच्याकडून पैशाची मागणी केली, म्हणून प्रहार शेतकरी संघटना जिल्हाप्रमुख दिग्विजय पाटील यांनी संबंधित पीक विमा कंपनीच्या मॅनेजरला तालुका कृषी अधिकाऱ्यांसमोरच चोप दिला. यावेळी परिसरातील शेतकरी आणि प्रहार शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाटील. मी 30/10 उरुण इस्लामपूरमधील रहिवासी असून आमच्या शेतात मी पीक विमा केला होता आणि 60 गुंठ्याचा पीक विमा केला, 1 रुपया भरून केला होता. आणि त्या ह्याचं म्हणजे अतिवृष्टीमुळं ते सगळं संपूर्ण पीक पाण्याखाली गेल्यामुळं पीक ह्याच्यात तक्रार दाखल करून ती अधिकारी आलते बघायला आणि मला जरा एक पेशंट घरी असल्यामुळं मी हे केलं, चुलत भावाला लावून दिलं आणि परत 10-15 मिनिटांनी त्यांचा फोन आला की कागद लागणार आहे. ती कागद घेण्यासाठी मी ST स्टँडवर त्यांना बोलवलं आणि कागद देताना त्यांनी सांगितलं की मला आम्हाला जर तुमचा पीक विमा मंजूर करायचा असेल, पंचनामा आम्ही केला आहे, पण जर पीक विमा मंजूर करायचा असेल तर 1000 रुपये तुम्हाला द्यावे लागतील, नाही दिले तर आम्ही तुमचं ते म्हणजे मंजूर करून हे करणार नाही, पुढं पाठवणार नाही, असं त्यांनी सांगितलं. मी म्हणलं की आमच्या घरी पेशंट असल्यामुळं आणि समोरच आत्ता सध्या 1-2 दिवस झालं पेशंट जरा जास्त आजारी असल्यामुळं आम्ही काही देऊ शकत नाही आणि माझं सगळं पूर्णपणे पिकाचं नुकसान 100% झालं असताना मी आणि सगळं लिगली असताना पैसे द्यायची काय गरज आहे, तर त्यांनी नाही म्हणून सांगितलं. मग आम्ही प्रहार संघटनेचे दिग्विजय पाटील यांच्याकडे ती तक्रार दाखल केली, त्यांनी त्याचा पाठपुरावा केला.
जय शिवराय, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील, प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख. आज बघायला गेलं तर सांगली जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, महापुरानं होरपळून निघतोय. त्यातच काल इस्लामपूर शिराळा भागात किंवा इस्लामपूर वाळवा तालुका परिसरात अतिवृष्टी ढगफुटी झाली व भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं. सोयाबीन पाण्याखाली गेलं, ऊस शेती पाण्याखाली गेली, भुईमुंग शेती पाण्याखाली गेली. यातच काल इस्लामपूर उरुण इस्लामपूरमध्ये शेतकरी जे आहेत पांडुरंग हरी पाटील व लक्ष्मण हरी पाटील या शेतकऱ्यांनी पीक विमा शासनाकडे काढला होता व त्यांची शेती पाण्याखाली गेली. त्यांनी क्रॉप इन्शुरन्स ॲपवर त्या जी बाधित शेती आहे त्याची नोंदणी केली व जेव्हा पीक विमा कंपनीचे कर्मचारी जेव्हा त्यांच्या नुकसानीचा पंचनामा करायला आले, त्यांनी पंचनामा केला व त्या शेतकऱ्यांच्याकडं एकरी 2-2 हजार रुपयाची मागणी केली व जर पैसे दिले नाहीत तर तुमचा पीक विमा मिळून देणार नाही, तुमचा प्रस्ताव पाठवला जाणार नाही, अशा प्रकारची धमकी दिली. त्या शेतकऱ्यांनी प्रहार शेतकरी संघटनेच्या ऑफिसला सकाळी तक्रार दिली. त्या शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना घेऊन आम्ही तालुका कृषी ऑफिसला गेलो. त्या पीक विमा कर्मचाऱ्यांना तिथं बोलवलं व त्यांना आम्ही जाब विचारला व प्रहार स्टाईलनं त्यांना आम्ही त्या धडा शिकवला. जर इथून पुढं जर शेतकऱ्यांच्या माझ्या काडी देठाच्या काडीला सुद्धा हात जर लागला तर त्याचा हात कलम करू, या शिवरायांच्या उक्तीप्रमाणे प्रहार शेतकरी संघटना बच्चू भाऊंच्या आदेशानं काम करत राहील. धन्यवाद.